हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दिसून येत आहे की तुमच्या आजूबाजूला काही लोक असे आहेत की त्यांनी नेहमी तुमची एनर्जी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहात, सकारात्मक आहात, तुमच्या जीवनामध्ये खूप चांगलं कार्य तुम्ही केलेलं आहे, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे गेलेले आहात, तुम्हाला ह्या जीवनातील बहुतेक अनुभव तुम्ही घेतलेले आहेत आणि कधीही तुम्ही असा विचार केला नाही की हे कोणी दुसरे आहेत किंवा ह्यांच्यासाठी आपण का करायला पाहिजे, याच्यामध्ये आपला काही फायदा नाही आहे, असा विचार तुम्ही केलेला नाही आहे लोकांच्या बाबतीत. दिसून येतंय तुम्ही इतरांसाठी खूप जास्त कार्य केलेलं आहे, त्यांच्यासाठी मनापासून त्यांच्यासाठी सेवाभाव ठेवलेला आहे, त्यांच्यासाठी तुम्ही आजपर्यंत बहुतेक अशा गोष्टी केलेल्या आहेत ज्यामध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा कधीही फायदा घेतलेला नाहीये, करून घेतलेला नाहीये, परंतु त्यांनी नेहमी तुमचा वापर ह्यासाठीच केलेला आहे की तुमच्याकडून काहीतरी फायदा मिळेल, तुमच्याकडून त्यांना काहीतरी धन मिळेल किंवा काही तुमच्याकडून तुमची ऊर्जा मिळेल, जे की तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहात, सकारात्मक आहात, आध्यात्मिक कार्य करता, चांगले कार्य करता, तुमच्यावरती डिवाईनचं लक्ष आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत नक्कीच त्यांचं जीवन डिवाइनली गायडेड आहे, डिवाईनच्या गायडन्सनुसार त्यांचं जीवन चालतं आणि एक जीवनामध्ये समाधानी वृत्ती तुमची असते. कितीही संकट आले, असं नाही की संकट येत नाही तुमच्या जीवनात, संकट आले, दुःख आले, त्रास आला तरी सुद्धा तुम्ही खंबीरपणे उभा राहता, त्यांना तोंड देता. एका प्रकारचं आत्मज्ञान म्हणू आपण तुम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि तुम्ही तुमचं जीवन जे आहे ते डिवाइनली गायडेड आहे, म्हणजे डिवाइनच्या सूचनेनुसार तुम्ही तुमचं जीवन व्यतीत करता. पण तुमच्या आजूबाजूला अशी काही लोकं आहेत ज्यांना स्वतःचं काही कर्तृत्व नाही त्यांनी सिद्ध केले आजपर्यंत, किंवा असू शकतं तुमच्या इतकं ज्ञान नाही आहे त्यांच्याकडे, किंवा असू शकतं तुमच्याजवळ जेवढी काही संपत्ती आहे, धन आहे, तेवढं त्यांच्याजवळ नाही आहे आणि त्यामुळं कुठेतरी ते तुमच्याशी कनेक्ट होऊन तुमची ऊर्जा नेहमी घेण्याचा प्रयत्न करतात. ह्यावेळेस ज्या कोणा व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येत असेल तर नक्कीच ते तुमची एनर्जी घेत आहेत, जे की तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह कार्य करता, सकारात्मक ऊर्जेमध्ये असता. तर अशा लोकांनी तुमचा यूज केलेला आहे. तुम्ही असो नसो, तुमचा प्रेझेन्स असो नसो, परंतु तुमचाच वापर करून, तुमच्या शब्दांचा वापर करून किंवा तुमचा ऊर्जेचा वापर करून त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सुधारणा करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्यांनी त्यांच्या जीवनाला चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असू शकतं ते हे सगळं जाणून बुजून नाही करत, नकळतपणे ते करतात, पण तरीसुद्धा त्यामुळे त्याचा एक नेगेटिव्ह प्रभाव तुमच्यावरती जाणवत आहे, नेगेटिव्हिटी तुमच्यावरती जाणवत आहे. मे बी हे लोक तुमच्या घरातीलच आहेत, तुमचे पार्टनर आहेत किंवा तुमचे आई असेल, भाऊ बहीण असतील किंवा इकडचे असतील, सासरचे असतील, माहेरचे असतील किंवा तुमच्या शेजारी पाजारी किंवा जेथे तुम्ही कार्य करता तेथील हे लोक असू शकतात जे तुमच्या एनर्जीचा वापर करत आहेत. तर नक्कीच हे खूप जास्त तुमच्यासाठी चांगलं नाही आहे, कारण की जर तुमचा एनर्जीचा असा सतत वापर केला गेला इतरांकडून तर येथे तुमची एनर्जी खूप जास्त ड्रेन होते, तुम्ही वीक फील करता, तुम्हाला हेडेक होतो, डोकं दुखतं, तुम्हाला कमजोरी जाणवते, एक प्रकारे थकवा जाणवतो, तुमचे पाय हातपाय दुखतात, गुडघे दुखतात किंवा अनेक जे काही विकार आहेत ते तुम्हाला होण्याचे चान्सेस येथे असतात. सो अशा लोकांच्या बाबतीमध्ये तुम्हाला आज डिवाइन काही गायडन्स देऊ इच्छित आहे. आज मंगळवार आहे, हनुमंतरायांचा वार आहे. तसेच दिसून येत आहे काही लोकांच्या बाबतीमध्ये पर्सनल रिडिंगसाठी सुद्धा क्वेश्चन्स येतात की आमच्या घरामध्ये काही अशा घटना घडत आहेत, काही असे अनुभव आम्हाला येत आहेत की त्यामुळे नक्कीच आमच्या घरावरती कोणी काहीतरी निगेटिव्ह प्रभाव करत आहे असं आम्हाला जाणवत आहे. तशा बाबतीमध्ये एकाच ताईंचं मला मेसेज आला की त्यांच्या साडीमध्ये कोणीतरी काहीतरी बांधून ठेवलेलं होतं किंवा घरामध्ये काही लाल रंगाचं दिसत आहे. तर हे जे काही घडत आहे तर नक्कीच हा काहीतरी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असू शकतो किंवा तुमच्या अराउंड जे काही लोक आहेत ते तुमच्या बाबतीमध्ये काहीतरी नकारात्मक सतत चिंतत असतात किंवा काहीतरी विचार करत असतात. मे बी तुम्ही संपन्न आहात, समृद्ध आहात, जीवनामध्ये धन आहे तुमच्याकडे, पैसा आहे, एक प्रतिष्ठा आहे, एक सामाजिक तुमचं चांगलं आहे आणि ते पाहून येथे कुठेतरी जे कोणी लोक आहेत ते घरातले असो, बाहेरचे असो, कोणी असो, तुमचे पार्टनर स्वतःचे सुद्धा असू शकतात, ते मात्र तुमच्या बाबतीमध्ये सतत काही ना काहीतरी नेगेटिव्ह चिंतन करत आहेत, नेगेटिव्ह विचार करत आहेत. तर ह्या बाबतीमध्ये असे जे कोणी लोक आहेत त्यांना आपण एनर्जी व्हॅम्पायर म्हणतो, ज्यांच्याशी भेटल्यानंतर किंवा ज्यांच्याशी बोलल्यानंतर आपली एनर्जी ड्रेन होते, म्हणजे आपल्याला वाईट वाटतं, कसं तरी वाटतं. काही काही लोकांना भेटल्याच्या नंतर आपल्याला खूप फील बरं वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं, जीवनात पुढे जाण्यासाठी एक ऊर्जा मिळते, चेतना मिळते, प्रेरणा मिळते. मग आपलं त्या लोकांशी बोलणं जे असतं ते सतत जेव्हा आपण त्यांच्याशी बोलत असतो तेव्हा आपल्याला एक आनंददायी वाटतं. परंतु काही लोक जे असतात त्यांच्याशी जेव्हा आपण भेटतो त्यांना किंवा बोलतो त्यावेळेस आपली एनर्जी जी असते ती खूप जास्त वीक होते, ड्रेन होतो आपण एकदम स्वतःला एकदम नेगेटिव्ह फील करायला लागतो, आपला आत्मविश्वास कमी होतो, आपल्याला जाणवतं की आपण उगाचच गेलो, आपण उगाचच भेटलो, आपण उगाचच बोललो किंवा आपण उगाचच त्या ऊर्जेमध्ये प्रवेश केला. अशा प्रकारचे काही डाउनलोडिंग्स होत आहे. मे बी असू शकतं तुम्ही कोणाला तरी भेटले आहात आत्ता एवढ्यामध्ये किंवा तुम्हाला कोणीतरी भेटायला आलेले आहे. तर ह्या बाबतीमध्ये डिवाइन आपल्याला काय गाईड करते पाहूया. असे एनर्जी व्हॅम्पायर लोक तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे की अनेक वर्षापासून आहेत, नाही असू शकतं 10-12 वर्ष झाले असतील किंवा त्याहीपेक्षा जास्त कालावधी झाला असेल, त्या लोकांनी तुमच्या जीवनामध्ये इंटरफेअर केलेला आहे, त्या लोकांनी तुमची एनर्जी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या लोकांनी तुम्हाला कुठेतरी कमजोर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमची एनर्जी जी आहे ती घेऊन तुम्हाला नेगेटिव्हिटीकडे ढकलण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सतत त्यांच्याशी कनेक्टेड होता, तुम्ही सतत त्यांच्याशी कनेक्टेड कसे राहाल या बाबतीमध्ये त्यांचा सतत विचार असतो. जरी तुम्ही प्रयत्न केला की नाही नको यांच्यापासून दूर जायला पाहिजे, परंतु काही ना काहीतरी कारणानिमित्ताने म्हणा किंवा काही ना काहीतरी निमित्त असतो किंवा काहीतरी घटना अशा घडतात की तुम्हाला त्यांच्याशी कनेक्ट होण्याची गरज पडते आणि ते तुमच्याशी कनेक्ट होतात. आणि जेव्हा तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट होता त्यावेळेस तुमची एनर्जी जी असते ती खर्च होते. ती एनर्जी जी असते तुम्हाला वाईट वाटतं की आपण काच बोललो असेल ह्यांच्याशी, काच आपण ह्यांच्याकडे गेलो असेल, कशालाच हे लोक आपल्या जीवनामध्ये असतील, अशा प्रकारची ऊर्जा आपल्याला आजच्या डाउनलोडिंगमध्ये दिसून येत आहे. खूप लोक फ्रस्ट्रेटेड आहेत, त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त गुंतागुंती सध्या सुरू आहे की नेमकं बाकीचेही त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला दिसून येत आहे. लव्ह रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, वैवाहिक नात्यामध्ये काही अडचणी असतील, काही आर्थिक अडचणी असतील, काही जॉबच्या संदर्भात अडचणी असतील किंवा इतरही हेल्थ इश्यू मुलाबाळांचे किंवा त्यांचे स्वतःचे येथे दिसून येत आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही तरीसुद्धा त्यामध्ये सुद्धा तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह असता, सकारात्मक असता, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा लढाऊ वृत्तीचा, you are the warrior, संकटांना तुम्ही घाबरत नाही. परंतु अशी काही लोकं आहेत जे सतत तुमच्याकडून एनर्जी घेतात, तुमच्या एनर्जीचा वापर करून ते स्वतःचं जे काय म्हणतात ते चालवतात, कारण की त्यांची स्वतःची त्यांच्याजवळ एनर्जी नाही आहे, स्वतःची एक आयडेंटिटी नाही आहे, स्वतःचं काही कर्तृत्व नाही आहे. सो ते तुम्हालाच एक स्रोत बनवलेला आहे त्यांनी एनर्जी तुमच्याकडून घेण्याचा, आणि त्यामुळे तुम्ही कधी कधी स्वतःला खूप जास्त फ्रस्ट्रेटेड फील करता. कधी कधी तुम्हाला तुमचा आत्मविश्वास कमी झाल्यासारखा वाटतो, तुम्हाला कधी कधी खूप नेगेटिव्ह वाटतं, नकारात्मक वाटतं, असं वाटतं की आपलं हे इथे कोणी नाही आहे, आपण जे काही करतो ते कदाचित योग्य नाही आहे. आणि ते लोकही तुम्हाला, तुम्ही त्यांच्याशी चांगलं वागता, परंतु ते लोक मात्र तुमचं काही ना काहीतरी असं बोलतात तुम्हाला की ज्यामुळे तुमचं जे काही कार्य आहे ते कुठेतरी धुळीस मिळालं का काय असं तुम्हाला वाटायला लागतं. ते तुमच्या सासरचे लोक असू शकतात, तुमच्या नातेवाईकातलेच आहेत, सो हे कुणी बाहेरचे लोक नाही आहेत, ते तुमच्या घरातलेच आहेत. आणि जसं जसं तुम्ही कार्य चांगलं करायला पुढे जाता तसं तसं ते तुम्हाला कुठेतरी मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या कार्याला ते सत्कार्य समजत नाहीत, तुमच्या कार्याला ते कुठेतरी दोष देण्याचा प्रयत्न करतात, कारण की त्यांची स्वतःची काही आयडेंटिटी नाही, त्यांना स्वतःला काही चांगलं करता येत नाही, दुसरं काहीतरी चांगलं करते तर ते त्यांना पाहवत नाही. अशा प्रकारची लोकं आपल्याला तुमच्या अराउंड दिसून येत आहेत. तर पाहूया यावरती डिवाइन गायडन्स काय आहे. तसेच आता कलेक्टिव्हची एनर्जी आपण घेतलीच.
ओके, तर व्हिडिओला सुरू करण्याआधी तुमच्या आजूबाजूला जी काही नेगेटिव्ह ऊर्जा आहे ती दूर निघून जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. जय हनुमान बाबा, जय शिव बाबा. तर पाहूया आपण या बाबतीमध्ये आपल्याला डिवाइन गायडन्स काय मिळत आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guide, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Om नमः शिवाय. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह, सकारात्मक असणारे व्यक्ती आहात. तुमच्या जीवनामध्ये आजपर्यंत जे काय आहे ते तुम्ही तुमच्या स्वबळावरती केलेलं आहे. यामध्ये कोणाचाही काहीही हस्तक्षेप नाहीये. येथे फक्त तुमच्या पाठीमागे कोणी होतं तर ते फक्त परमेश्वर होते, तुमचे जे इष्टदेव होते ते होते, जे आराध्य होते ते होते, तुमचे अँसेस्टर होते. सो आपल्याला येथे दिसून येत आहे तुम्ही एकटेच आहात आणि एकट्यानेच आजपर्यंत खूप जास्त कार्य केलेले येथे दिसून येत आहे. सध्याची जी तुमची ऊर्जा आहे ती आपल्याला येथे डिसबॅलन्स झालेली दिसून येत आहे. Because you are struggling, juggling तुम्ही करत आहात, जगलिंग करत आहात की तुम्हाला एक तर तुम्ही पॉझिटिव्ह आहात, खूप जास्त पॉझिटिव्ह आहात, पण अचानकच तुम्हाला असं वाटतं की हे सर्व का घडत आहे, अचानकच आपली एनर्जी एवढी ड्रेन का झाली, आपण तर खूप जास्त चांगलं कार्य केलेलं आहे, आपण अचानकच पॉझिटिव्ह अँड निगेटिव्हिटीकडे का जात आहोत, या बाबतीमध्ये सध्या विचार आपल्याला दिसून येत आहे. कोणीतरी मागील काळामध्ये जे काही संघर्ष तुमच्या जीवनामध्ये दिसत आहेत, खूप जास्त घडलेले आहेत, तर नक्कीच येथे हे कार्ड्स आपल्याला सांगत आहेत. वादविवाद करणारे तुमच्या घरातीलच लोक होते. मंगळाची ऊर्जा आहे, सो मंगळ दोष असू शकतो काहींच्या बाबतीमध्ये. सो आज मंगळवार आहे, तर नक्कीच इथून पुढच्या मंगळवारपासून लक्षात ठेवा, मारुती रायाचं दर्शन घ्या, त्यांना लाल लाडू जे असतात मोतीचूरचे त्याचं तुम्हाला दान करायचं आहे. तर नक्कीच येथे घरातीलच लोक जे आहेत ते तुमच्याशी वितुष्ट ठेवून होते, तुमच्या अराउंड काहीतरी असं पेरलं जात होतं की ते तुमच्याविषयी चांगलं नव्हतं. तुम्ही खूप जास्त चांगले कार्य करणारे व्यक्ती आहात. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कधीही फायदा पाहिलेला नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सक्सेस मिळालेला आहे, कारण की तुम्ही डिवाइनशी कनेक्टेड असता. डिवाइन तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडवून आणत असतं. वेळोवेळी तुमच्या जीवनामध्ये अनेक चमत्कार झालेले आहेत. जसं जसं तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न केला जातो, डिवाइन तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडवून आणतं. आणि इथून पुढच्याही कालावधीमध्ये आपल्याला दिसून येत आहे डिवाइन तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडवून आणत आहे. जितके तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न केला जाईल तितके तुमच्या जीवनामध्ये यश समृद्धी येताना आपल्याला दिसून येत आहे. एक सक्सेसफुल एनर्जी आपल्याला येथे कम्प्लिटली दिसून येत आहे. Because you R आता सध्या तुम्ही कनेक्टेड आहात डिवाइन एनर्जीशी. तुमची जी काही शिवशक्ती ऊर्जा आहे ती बॅलन्स झालेली आहे आणि तुम्ही एका प्रकारे परमात्म्याशी कनेक्टेड झालेले आहात. तर येथे तुमचं कोणीही काहीही असू शकतं, जीवन खराब करण्याचा प्रयत्न केला, पण ते फक्त तुमच्या भावनावरती, माइंडवरती अटॅक करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु येथे डिवाइन एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे की तुम्हाला ह्या सर्व निगेटिव्हिटीपासून बाहेर पडण्यासाठी मेडिटेशनचा आधार घेण्याची गरज आहे. मेडिटेशन, ध्यान करा, जेणेकरून हे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे तुमच्या आजूबाजूला ती दूर निघून जाईल. जे काही तुम्ही सध्याच्या परिस्थितीमध्ये स्वतःला ड्रेन फील करत आहात, एक प्रकारे भावनिकतेमध्ये कुठेतरी बॅलन्स नाही आहे तुमच्या, दुःखी फील करत आहात, तर ही तुमची ऊर्जा नाही आहे, कुणीतरी तुमच्याकडे नेगेटिव्हिटी सेंड करत आहे. तर ही ऊर्जा कशी दूर होणार मग? तर तुमची ही ऊर्जा जी आहे मेडिटेशन, ध्यान केल्यानंतर निघून जाणार आहे आणि एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता तुमच्याकडे डिवाइन पाठवत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या जीवनामध्ये सक्सेसफुल एनर्जी ही एंटर करत आहे. सध्याची जी काही तुमच्या अराउंड निगेटिव्ह लोक आहेत, तर ते निगेटिव्ह लोक जे आहेत ते तुमच्या बाबतीमध्ये वाईट साईड चर्चा करताना दिसतात. तुमच्या एनर्जी घेऊनच तुम्हालाच ते बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. परंतु येथे तुम्ही डिवाइनशी कनेक्टेड आहात आणि डिवाइन तुमच्याशी कनेक्टेड आहे. तुमच्या आजूबाजूला सध्यासुद्धा तुमची जी कोणी इष्टदेव आहेत त्यांची ऊर्जा सक्रिय झालेली आहे. जसे की मी शिवांशी कनेक्टेड आहे, तर शिव माझ्या आजूबाजूलाच असतात सतत. काही जर माझ्या बाबतीमध्ये किंवा असंही तुमच्याही बाबतीमध्ये होऊ शकतं. जितकं तुम्ही कोणी कुलदेवीशी कनेक्टेड असतं, कोणी माता महालक्ष्मीशी कनेक्टेड असतं, कोणी शक्तीशी कनेक्टेड आहे, कोणी स्वामींशी कनेक्टेड आहे, ज्यांच्या ज्यांच्याशी तुम्ही कनेक्टेड असतात त्यांच्याशी तुमची एनर्जी जी आहे ती बांधली जाते आणि ते तुम्हाला प्रोटेक्ट करत असतात. तर तुम्हाला तुमच्या जे काही इष्टदेव आहेत त्यांच्याशी कनेक्टेड राहायचं आहे, मेडिटेशन, ध्यान ह्याच्यासाठी. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या संसारावरती सुद्धा वाईट नजर ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. मे बी फिमेल एनर्जी असो, मेल एनर्जी असो, कोणी असो, तुमच्या संसाराच्या बाबतीत सुद्धा त्यांनी सतत नजर लावलेली आहे, दुरून नजर लावलेली आहे. दुरून त्यांनी पाहिलेलं आहे की ह्यांचं कसं चांगलं चाललंय, ह्यांचं कसं काय इतकं जीवनामध्ये सक्सेसफुल आहेत हे, ह्यांच्या जीवनामध्ये एवढं सगळं आनंद कसं काय आहे. तर या बाबतीमध्येही दिसून येत आहे त्यांनी तुमच्या चांगल्या संसारावरती सुद्धा एक प्रकारे नजर ठेवली, दुरून नजर ठेवली. तर आता ही जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती बॅकफायर होत आहे.
तुम्ही एकट्याने संघर्ष केलेला आहे, खूप जीवनामध्ये संघर्ष केलेला आहे, परंतु सध्या तुम्ही तुमच्या सोल पर्पजशी निगडीत आहात. तुम्हाला जे काही तुमचं आत्म्याचं डिवाईनचं कार्य मिळालेलं आहे त्यामध्ये तुम्ही सक्रिय आहात. येथे दिसून येत आहे जे कोणी पीपल हा व्हिडिओ पाहत आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये दानधर्म करत आहेत, इतर लोकांची मदत करत आहेत, पशुपक्ष्यांची मदत करत आहेत, सेवा करत आहेत, गोरगरिबांना ते अन्न खाऊ घालत आहे, अन्नदान करत आहेत किंवा अन्नदानासारख्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. अशा प्रकारच्या लोकांची ऊर्जा आपल्याला इथे पीक होत आहे. तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जे काही तुम्हाला एकटेपणा होता त्याचा वापर तुम्ही मात्र दुःखी एनर्जीमध्ये न राहता समाजकार्यासाठी येथे केलेला दिसून येत आहे. आणि ज्यांनी केला नाही आहे त्यांना डिवाइन येथे गाईड करत आहे. तुमच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, जे काही होत आहे ते शिवबाबा येथे गाईड करत आहेत की तुम्हाला जे होतंय ते घडू द्यायचं आहे. सध्या तुम्हाला वाटत असेल की आपल्या जीवनामध्ये काही चांगलं घडत नाहीये, पण तसं नाही आहे. शिवबाबांची ऊर्जा आहे ते तुम्हाला येथे तुमच्या जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी कार्यरत करणार आहेत किंवा करत आहेत. त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे. तर नक्कीच तुम्ही एकटे जर असाल तरीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या कार्याशी नक्की तुम्हाला जुडायचं आहे. त्यातून तुम्हाला जनकल्याणासाठी तुम्हाला तुमचं जे काही जीवन आहे ते व्यतीत करायचं आहे. नेगेटिव्ह ऊर्जा तुमचा या बाबतीमध्ये काहीही वाईट करू शकणार नाही. तर येथे नक्कीच तुमचे जे काही आर्थिक अडचणी होत्या त्या तुमच्या आर्थिक अडचणीवरती त्यांनी तुमच्या धनावरती येथे डोळा ठेवला. तुमच्याकडे जे काही पैसा आहे, लक्झुरियस लाईफ आहे ते त्यांच्याकडे नाही आहे आणि त्यावरूनच त्यांनी तुम्हाला नेहमी सतत एक प्रकारे टार्गेट करण्याचा प्रयत्न केला की ह्यांच्याजवळ खूप सारं आहे, ह्यांच्याजवळ खूप सारं आहे. हे सर्व जे काय आहे ती तुमची पुण्याई आहे. तुमच्या जे काही तुम्ही पुण्यकार्य केलेलं आहे, जे काही पूजापाठ करता तुम्ही, जे काही तुम्ही सत्कार्य केलेलं आहे त्याची पुण्याई आहे ही सर्व, जी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हे सर्व धन तुम्हाला मिळालेलं आहे, जी लक्झुरियस लाईफ तुम्हाला मिळालेलं आहे, हे जे काही तुम्ही कार्य करत आहात, चांगलं कार्य करत आहात समाजासाठी, तर ही तुमची पुण्याई आहे जी तुमच्या पितृंची आहे, तुम्ही जे काही धार्मिक कार्य करता त्याची आहे, तुमचं पुण्यकर्म आहे. सो त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सगळं हे एवढं लक्झुरियस लाईफ आहे, एवढा आनंद आहे. परंतु त्याच्यावरती त्यांनी डोळा ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु लवकरच त्यांना डिवाइन जे आहे आपल्याला येथे दिसून येत आहे, त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळताना दिसून येत आहे. मे बी काहींच्या बाबतीमध्ये ते ह्या शहरात नसतील, तुमची एनर्जी घेणारे लोक ते बाहेरून तुम्हाला स्टॉक करत आहेत, बाहेरून ते तुम्हाला पाहत आहे आणि एक प्रकारे निगेटिव्हिटी तुमच्या बाबतीमध्ये करण्याचा प्रयत्न करत आहे. मे बी काही तंत्रमंत्र ह्याचा सुद्धा त्यांनी आधार घेतला असेल, असू शकतं कुठे पूजापाठ करून तुमच्यावरती काहीतरी सोडण्याचा प्रयत्न केला असेल त्यांनी, पण त्यांना डिवाइन एनर्जीज येथे स्ट्रिक्टली वॉर्निंग देत आहे की डिवाइन सतत त्यांच्यासोबत आहे, डिवाइन सतत तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला प्रत्येक वेळी प्रोटेक्ट करत आहे. तुमच्या बाबतीमध्ये प्रत्येक वेळी तुमच्या जीवनामध्ये अबंडन्स घेऊन येत आहे, तुमच्या जीवनामध्ये समृद्धता घेऊन येत आहे. कोणी तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न करत आहे तर ती एनर्जी त्यांच्याकडेच बॅकफायर होत आहे. सो हे नेगेटिव्ह एनर्जी जे कोणी पाठवत आहे ती त्यांच्याकडेच परत जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. Thank you so much. तर दिसून येत आहे तुमच्या आध्यात्मिक ऊर्जेमध्ये येथे बदल झालेला आहे. सध्याचं ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या बाबतीत घडलेलं आपल्याला दिसून येत आहे. लवकरच ह्या ज्या काही ऊर्जा आहेत ते तुमच्या जीवनातून, नकारात्मक ऊर्जा आहे ते तुमच्या जीवनातून दूर जाताना दिसून येत आहे. तुमचं जीवन जे आहे, तुमचं वैवाहिक नातं जे आहे, तुमचे जे कोणी पार्टनर आहेत त्यांच्यावरती सुद्धा येथे दिसून येत आहे काहीतरी नेगेटिव्हिटी पाठवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसून येत आहे तुमच्या वैवाहिक नात्यामध्ये सुद्धा सुधारणा होत आहे. जे कोणी तुमच्या हसबंडवरती किंवा वाईफवरती काही ना काहीतरी क्रिया करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी तुमचं जीवन खराब करण्याचा प्रयत्न केला, एक नेगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न केला, तर यामध्ये तुम्हाला डिवाइन एनर्जीज आता प्रोटेक्ट करत आहे. एक सॉर्ट तुम्हाला दिली जात आहे, एक प्रकारे तुम्हाला सुरक्षा कवच येथे डिवाइन एनर्जीज प्रोटेक्ट करत आहे. तुमचा संसार जे आहे, तुमचं वैवाहिक नातं जे आहे त्यामध्ये आपल्याला येथे दिसून येत आहे आनंद उत्साह येताना दिसून येत आहे. एक प्रकारे तुमचं नातं डिवाइन प्रोटेक्ट करत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. तर येथे डिवाइन एनर्जीज तुम्हाला येथे नक्कीच शिवशक्तीचा आशीर्वाद आपल्याला लाभताना दिसून येत आहे. स्टार कुलदेवता जी आहे तिचं सुद्धा येथे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. शिवशक्ती ऊर्जा तुमच्या पाठीमागे आहे, तुम्हाला ती प्रोटेक्ट करत आहे. तर येथे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या वैवाहिक नात्यामध्ये जर काही संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न ही लोकं करत आहे, डिवाइन एनर्जीज करत आहे, तर त्यांना येथे लवकरात लवकर येथे त्यांच्या कर्माची शिक्षा मिळताना आपल्याला दिसून येत आहे. कारण की तुमच्या पाठीमागे आशीर्वाद आहे तुमच्या देवतेचा, शिवशक्तीचा. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतील, वैवाहिक नात्यामध्ये जर काही स्ट्रगल त्यांना पाहावा लागत असेल, इतर लोकांमुळे नजर लावली जात असेल, दृष्टीदोष होत असेल, त्यांच्यामध्ये एक नजर दोष होत असेल, तर नक्कीच ती एनर्जी दूर केली जात आहे. आजच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येत आहे. तर क्लेम it this reading. तर ज्यांना ज्यांना असे काही प्रकारचे अनुभव येत आहे, त्रास होत आहे त्यांच्या जीवनामध्ये, तर शिवशक्ती ऊर्जा तुमच्या पाठीमागं आहे. मा दुर्गाचा आशीर्वाद, शक्ती तुमच्या पाठीमागं आहे, शक्तीचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या जीवनामध्ये जर काही नकारात्मक लोक आहेत, काही नकारात्मक शक्ती तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे, तुमच्या संसाराला बाधा करण्याचा प्रयत्न करत आहे, तुमच्यावरती काही स्त्रीदोष लावण्याचा प्रयत्न करत आहे, तर तो स्त्रीदोष निघून जात आहे. एक प्रकारे शिवशक्ती तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे. तुमच्या नात्यामध्ये समृद्धता येत आहे, पॉझिटिव्हिटी येत आहे. पुढील 4 महिन्यामध्ये जे काही तुमचं डिवाइन लव आहे, जे काही तुमचं प्रेम आहे तुमच्या हजबंडवरती किंवा वाईफवरती, किंवा जे तुमचं रिलेशनशिप आहे जिथे तुम्हाला दिव्यता लाभलेली आहे, ज्या दिव्य प्रेमाकडून एक समृद्धता तुमच्या जीवनाला मिळालेली आहे, तर ते नातं येथून पुढच्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये खूप जास्त चांगल्या प्रकारे वर्क होताना आपल्याला दिसून येत आहे. पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता तुमच्या जीवनामध्ये येत आहे. मा दुर्गा तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे आणि हे खूप जास्त पॉझिटिव्ह साईन आहे तुमच्या बाबतीमध्ये, कारण की वैवाहिक नात्यामधील जी काही कटुता होती, जे काही स्त्रीदोष लावला गेला होता तुमच्या घरातील व्यक्तीवरती, तर तो दूर निघून जात आहे. So claim it this reading, it's a very positive sign. आणि तरीसुद्धा काहींना जर कन्फ्युजन असेल, काहींना जर वाटत असेल की आमच्या जीवनामध्ये खूप जास्त नकारात्मक लोक आहेत आमच्या आजूबाजूला, आमच्या सतत जीवनामध्ये काही ना काहीतरी वाईट घटना घडत असतात, आम्ही सतत आजारी असतो, सतत आम्ही डिप्रेशनमध्ये असतो, आम्हाला काही ना काहीतरी फील होत असतं असं नेगेटिव्हिटीचं, घरामध्ये सुद्धा काही घटना अशा घडत असतात, तर नक्की यासाठी तुम्हाला डिवाइन एनर्जी इथून पुढच्या कालावधीमध्ये ह्या ज्या काही नेगेटिव्ह ऊर्जा आहेत ते तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं की मेडिटेशन करा, प्रार्थना करायची आहे. सकाळी जर तुम्ही उठत असाल लवकर तर लवकर उठून योगा करा, प्राणायाम करा, प्रार्थना तुम्हाला ठेवायची आहे सकाळी संध्याकाळी देवाला प्रार्थना करा. तसेच जे काही तुमचं डेली वर्क आहे त्यामध्ये तुम्ही सतत परमेश्वराचं ध्यान केलं पाहिजे, जेणेकरून ह्या नेगेटिव्ह ऊर्जा तुमचं काहीही बिघडू शकणार नाही. तसेच या तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना ज्यांना या बाबतीमध्ये पर्सनल रिडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला नक्की WhatsAppवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. Because हे काहीही साधारण कार्ड नाही आहेत, it's a very energies, म्हणजे मी एनर्जी टाकलेली आहे यामध्ये भरपूर. माझे जे काही व्हिडिओ आहेत त्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी पाहिलेले आहेत किंवा जे जे रेझोनेट करतात त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह बदल झालेले आहेत आणि एक शिवशक्तीचा आशीर्वादही आहे माझ्यावरती. सो ज्यांना ज्यांना त्यांच्या जीवनामध्ये निगेटिव्हिटी फील होते तर नक्कीच त्यांनी WhatsAppवरती मला कॉन्टॅक्ट करा, कारण की तुमच्या जीवनामध्ये समृद्धता यावी, पॉझिटिव्हिटी यावी यासाठी मला डिवाईननेच अपॉइंट केलेलं आहे. सो माझं कार्यच ते आहे, तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून यावेत. तर ज्यांना ज्यांना ज्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, त्यांनी नक्कीच मला WhatsAppवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, कारण की येथे दिसून येत आहे लोकांचे खूप जास्त प्रश्न आहेत आणि त्यांना समजत नाही आहे नेमकं यामध्ये काय करायला पाहिजे. तर नक्की माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. ह्या व्हिडिओ थ्रूसुद्धा तुम्हाला ही जनरल रिडिंग असली तरीसुद्धा तुम्हाला यातून सुद्धा 70-80% जरी तुम्हाला ती रेझोनेट झाली तर इथून पुढचे चांगले बदल तुमच्या जीवनामध्ये नक्की घडून येतील आणि ते बदलही तुम्ही स्वीकारत आहात अशी सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. जोपर्यंत तुम्ही मी हे बदल स्वीकारत आहे तोपर्यंत असं कमेंट करत नाही तोपर्यंत ते बदल तुमच्या जीवनामध्ये घडू शकणार नाही. सो सर्वांनी कमेंट करा, ज्यांना गरज असेल त्यांना व्हिडिओ शेअर करा, ज्यांना गायडन्स हवा आहे त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा आणि माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. So thank you so much.